महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरला पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आरोपी प्रशांत बनकरला फलटणमधूनच अटक करण्यात आली. महिला डॉक्टरने सुसाईड नोटमध्ये प्रशांत बनकर याच्यावर छळाचा आरोप केला होता. तर प्रशांतच्या कुटुंबियांनी सर्व आरोप फेटाळलेत. तर आरोपी निलंबित पीएसआय गोपाल बदने हा फरार आहे आणि बदनेचा पंढरपुरात शोध सुरू आहे. निलंबित पीएसआय गोपाल बदने याचं शेवटचं लोकेशन पंढरपुरात असल्याची माहिती मिळाली होती आणि पंढरपूर पोलिसांकडून आरोपीचं शोधकार्य सुरू आहे.
त्याला खूप तिने टॉर्चर केलं, खूप कॉल आले. ते अ, की तुम्हाला माझी काळजीच नाहीये, तुम्हाला मी एवढं माझे टेन्शन सांगते. तो म्हणाला, मॅडम एक तर आपली ओळख आत्ता झाली, तुमचा माझा एवढा काही रिलेशन संबंध नाहीये. तुम्ही मला खूप टॉर्चर करताय, मला माझी टेन्शन, मला खूप तुमचं तुम्ही सारखं कॉल करून करून म्हणजे जवळजवळ कंटिन्यू कॉल करत होते त्याला दोन दिवसामध्ये. आणि मी काल जे बोललो त्याचा राग आला तर मी तुम्हाला सॉरी पण बोलतो. हे सगळं आहे त्याच्या मोबाईलमध्ये, आमच्याकडे प्रूफ आहे.
काकूंशी तर मी दिवाळीच्या आदल्या दिवशीच तिला फोनवर बोलली ना, तेव्हा काकूही तिथं होत्या, फराळ चालू होता त्यांचा आणि त्यांनी मेस तिथंच लाव म्हणल्या होत्या ना तिला. आता ऑब्व्हियसली घरमालक जर स्वतः मेस, आपण काय म्हणतो, डब्बा चांगला मिळणं जरूर, घरचं जेवण पाहिजे. त्या स्वतः जर द्यायला तयार होत्या आणि एकटीच राहत होती ती वर, तर मग त्या द्यायला म्हणून ती तिथं सकाळ संध्याकाळ जेवत होती. जर आपण एक दीड वर्षापासून
तिच्या बहिणीचा जो बहिणी बहिणीने जर आरोप केलाय की प्रपोज सुद्धा केला होता तिने.
नाही, याबद्दल काहीच माहिती नाही आहे. आणि हे त्यांनी मे बी सगळा प्रकार वेगळा प्रकार वेगळा कर करण्याचाही प्रकार असू शकतो. तुम्ही यामध्ये सखोल चौकशी करावी.
एका युवा डॉक्टरची आत्महत्या होणं आणि उद्विग्नतेनं तिने आपल्या हातावर अशा प्रकारे मजकूर लिहिणं यात निश्चितपणे तिच्या मनावर किती यातना झाल्या असतील हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणूनच कालच आम्ही संबंधित अधिकाऱ्याला निलंबित केलेलं आहे. अटक करून आम्ही कारवाई सगळ्यांवर करतो आहोत.
तर फलटणमधील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात एका खासदाराचंही नाव समोर आलंय. या मुद्द्यावरनं राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. मयत डॉक्टरच्या कुटुंबियांचं विरोधकांनी थेटपणे यात भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव घेतलं. यावरनं विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय.
भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार या भागाचे निंबाळकर, मला वाटतं रणजित निंबाळकर त्यांचं नाव आहे. एकतीस सात दोन हजार पंचवीसला रात्री राजेंद्र शिंदे आणि नाग टिळक नावाचे त्यांचे पी आहेत, यांच्या फोनवर हे माजी खासदार त्या दिवशी डॉक्टर संपदांशी संपदा मुंडेंशी बोललेले आहेत. आणि बोलण्याचा कशासाठी बोलले तर एक वाहतूकदार आहेत जो बीडचाच आहे, फीड अनफीड देण्याच्या विषयी बीडच्या नावाने त्यांना हिनवलं सुद्धा.
त्या ठिकाणी कुठं बदनामी कशी करता येईल, फलटणची बदनामी तर झालीच आहे आमच्या, आता या ठिकाणी कुठं बदनामी करता येईल अशा प्रकारचे एक षडयंत्र चालू आहे. एक वर्षापूर्वी त्या म महिलेची विभागीय चौकशी चालू होती. त्या चौकशीमध्ये तिने काहीतरी असं स्टेटमेंटमध्ये दिलं होतं की पोलिसांनी त्याच्यावर जे आरोप केले त्याची माहिती खासदार महोदयांना दिलेली, एवढीच लाईन आहे. आणि त्या लाईनचा आधार घेऊन खासदारांचा त्यांच्यावर दबाव होता की काय, किंवा पी एननी फोन जोडून दिला की काय. आम्ही हजारो लोकांना आम्ही लोकप्रतिनिधी फोन करत असतो आणि त्याच्यामध्ये माहिती कोणाकडून घेतली तर त्यात गैर काय नाही. पण मला माहिती नाही की मी फोन केला होता किंवा बोललो आहे की नाही.
ही सत्तेची मस्ती भारतीय जनता पार्टी इथंच नाही, ही समोर आलेली आहे. याच्या पुढेही तिथला कारभार आहे. यांचे हे स्वतः त्यांचं कोणतरी भाऊ आहे अभिजित राजे निंबाळकर, हे तहसीलदार असेल, प्रांत असेल, पोलीस असेल, चोवीस तास वावरत असतात. अनेक गावामध्ये तर वेगळ्या पद्धतीनं गुन्हे जे विरोधात काम करणारे मग आपचे असतील, एखादे राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाचे असतील, आमच्या शिवसेनेचे असतील, यांच्या काही शेतकऱ्यांच्या काही भागामध्ये तर सात बारावर एक एक कोटी दीड दीड कोटीचा पन्नास पन्नास लाखाचा बोजा आहे. काय तर म्हणे यांनी गैर उत्खनन केलेलं आहे, केलेलंच नाही कुठं, काहीच नाही. पण अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांना मला असं वाटतं सत्तेचा माज दाखवून नामहरम करण्याचा हा प्रकार आहे.
प्रशासन चालवण्याच्या विषयावर आता विरोधक काही आरोप करू शकतात. त्याचा त्या बिचारीचा आत्महत्या हा बलात्काराच्या संदर्भातली आत्महत्या आहे. त्याचा आणि तिच्या चौकशीमध्ये मला माहिती तिने जर काही दिली असेल तर त्याचा आणि त्याचा काही संबंध आहे का?
पण त्याचवेळी हे प्रकरण थांबलं असतं किंवा ह्या सगळ्या चौ गोष्टीची चौकशी सुरू असती, लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही लक्ष दिलं असतं, हे सगळ्या आत्महत्या थांबली नसती का?
अहो, आत्महत्या ही बलात्कारामुळे झालेली आहे, ते कुठल्या चौकशीमुळे केलेली नाही. तिने स्पष्ट तिच्या हातावर लिहिलेलं आहे.
अनिल महाडिक, अनिल का सुनील मला माहीत नाही, पण महाडिक आहे, यांना तर खऱ्या अर्थानं बेड्या ठोकल्या पाहिजे. त्यांचे जे सहकारी पी एस आय त्यांनासुद्धा अटक केली पाहिजे. आणि हे जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, आता राजेंद्र शिंदे आणि नागटिळक कोण आहे? माझ्या माहितीप्रमाणे इथले जे स्थानिक माजी खासदार आहे यांचे हे पी ए आहेत, स्वीय सहाय्यक आहे, यांनीच माजी खासदारांशी बोलणं करून दिलं आणि एका अर्थाने या सगळ्या डॉक्टरांवर संपदा मुंडे यांच्यावर दबाव आणलेला आहे. आणि त्यांनी या सगळ्या दबावातूनच त्यांची मेंटॅलिटी इथं विशद केलेली या पत्राच्या माध्यमातून.
तिच्या जबाबामध्ये तिने दिलेलं आहे की की मी खासदार महोदयांना माहिती दिली दिली असेल मला माहिती, पण त्या घटनेचा आणि या घटनेचा काय संबंध आहे? किंवा त्यात म्हटलंय का तिने, तुम्ही वाचलंय स्वतः, त्यात म्हटलंय का खासदारांनी दबाव आणला होता म्हणून?
पण खासदारांचं खासदारांचं फोनवरनं बोलणं झालं होतं असं ते म्हणतात.
मी तुम्हालाच विचारतो. हां, ती म्हणते, पण त्याच्यामध्ये म्हटलंय का असं की कुठं दबाव आणला होता म्हणून? मी तुम्हाला प्रश्न विचारतो, म्हणते
नाही, दबावाचा त्यामध्ये उल्लेख नाही, पण या प्रकरणात तुमचं नाव आता गोवलं गेलंय.
कुठल्या प्रकरणात? नाही, ती ते चौकशीचा विषय एक वर्षापूर्वीचा आहे, त्या विषयाचा आहे, त्याचा आणि आत्महत्येचा काय संबंध आहे का चौकशीचा?
तर विरोधकांनी राजकारण करू नये असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं.
कोणालाही सोडलं जाणार नाही. विरोधी पक्षाच्या वतीनं जाणीवपूर्वक याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न होतोय, हे करणं काही योग्य नाहीये. मी एवढं स्पष्ट सांगतो की डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली कोणीही याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे असा पुरावा मिळाला तर आम्ही सोडणार नाही, पण राजकारण करू नका.
आता पोलीस उपअधीक्षकांकडे डॉक्टर तरुणीने तक्रार केली होती. या तक्रारीकडे लक्ष दिलं असतं तर या तरुणीवर आत्महत्या करण्याची वेळ आली नसती. ही तक्रार नेमकी काय होती त्यावरती एक आपण नजर टाकूयात, बघूया त्यातले काय महत्त्वाचे मुद्दे होते. बघा, महिला डॉक्टरनं पोलिसांविषयी तक्रार केली होती. पोलिसांच्या दबावाचा तक्रारीत तिने उल्लेख केला होता, हा मुद्दा तिने मांडला होता. त्याचबरोबर पुढे जर आपण लक्षात घेतलं तर ती महिला डॉक्टरच्या तक्रारीची दखल जी आहे ती घेण्यात आली नाही. तिने तक्रार केली होती पण त्या तक्रारीची दखल घेण्यात आली नाही. महिला डॉक्टरनं पोलिसांची तक्रार केलेली होती आणि या पोलिसांबद्दल देखील तिने सांगितलेलं होतं याच्यामध्ये, पण या महिला डॉक्टरच्या तक्रारीवर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. ती वेळीच तेव्हा झाली असती तर आज ही वेळ या महिला डॉक्टरवरती आली नसती. तर अशा